नमस्कार, मी Prashant Nikam. आपले बैलगाडा प्रेमी श्री निंबाळकर सर यांचा काल तेरावा होता. त्या ठिकाणी आपल्या हिंद केसरी, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी मथुरचे मालक श्री राहुलदादा पाटील यांनी मुलाखत दिली व त्यावेळी त्यांनी हेही सांगितलं की मी अंकिताताईला माझ्या बहिणीप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत पाहिजे ती मदत करेल, त्यांच्याकडे लक्ष ठेवेल. आणि त्यांनी त्यावेळी खरोखर व्यवहार कसा झाला याचाही खुलासा केला. सुरुवातीला काकडे आणि निंबाळकर सरांचेही संबंध होते. त्यावेळी त्यांनी एकसष्ट लाखाला सर्जा नावाचा बैल घेतला काकडे साहेबांकडून. त्यानंतर सरांकडे असणारा सुंदर नावाचा बैल, त्याचा व्यवहार श्री गौतम काकडे यांच्याशी सदोतीस लाख रुपयाला झाला. त्या व्यवहारापोटी गौतम काकडे यांनी पाच लाख रुपये सरांना दिले. त्या व्यवहारामध्ये मुंबईचे एक मालक होते संतोष तोडकर, त्यांनी साडे अठरा लाख गौतम काकडे यांना दिले होते. परंतु गौतम काकडे हे त्यांचं काही व्यवहारात नाव घेत नव्हते. वेळोवेळी असं झाल्यानंतर संतोष तोडकरांनी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की सरांकडे, निंबाळकर सरांकडे माझे तीस लाख रुपये आहेत. हे ज्यावेळी सरांना कळलं त्यावेळी सर तिथे गेले. त्या हे व्यवहाराची ही सर्व अशी इथपर्यंत जमाजमा झाल्यानंतर सरांनी सांगितलं की मला माझा बैल परत द्या. तोडकरांनी, संतोष तोडकरांनी हा बैल सरांना एक्केचाळीस लाखाला मागितला होता. पण निंबाळकर सर आणि गौतम काकडे यांचे संबंध असल्यामुळे त्यांनी तो सदोतीस लाखालाच व्यवहार काकडेंशी केला होता. ज्यावेळी सर्व पार्श्वभूमी सरांच्या लक्षात आल्यानंतर सर त्यांच्या घरी गेले व एक तर म्हणले मला माझे राहिलेले पैसे द्या, अन्यथा व्यवहार पूर्ण करा. त्या वादातून त्या ठिकाणी ते कृत्य झालेलं आहे व सरांची यामध्ये हत्या झालेली आहे. राहुल दादांनी सांगितलं की त्यांनी S P, D Y, D Y S P या सर्वांना म्हणजे वेळोवेळी फॉलोअप ठेवून की जर या प्रकरणामध्ये निंबाळकर सरांना जर न्याय मिळाला नाही तर मी बैलगाडा शर्यत सोडून देईल, हा सर्वात मोठाचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मित्र असावं तर असा मित्रांनो, त्यांनी सांगितलं की मी पुन्हा बैलगाडा शर्यत कधीही खेळणार नाही जर सरांना न्याय मिळाला नाही तर. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.